एक गरीब मुलगा होता जो अनाथ होता. एके दिवशी तो एका साधूंच्या आश्रमात जातो आणि त्यांना असं म्हणतो की मला तुमच्या आश्रमात राहू द्याल का? मी अनाथ आहे, माझं कुणीच नाहीये, मी तुमची मदत करेल, मी तुमची काळजी घेईल. मुलाचं म्हणणं ऐकून ते साधू, म्हणजे तेही एक संतच होते, ते त्याला म्हणाले की बाळा तुझं नाव काय? तो मुलगा म्हणाला की मला माहिती नाही, मला नावच नाहीये. तेव्हा त्या संताने त्याचं नाव रामदास ठेवलं आणि त्या मुलाला सांगितलं की तू आजपासून या आश्रमात राहू शकतोस. रामदास तेथे राहून त्या आश्रमातली सगळी कामं करायला लागला. तिथे राहणारे जे साधू होते, जे संत होते, त्यांचं बरंचसं वय झालं होतं आणि म्हणून एके दिवशी त्यांनी त्यांच्या शिष्यांना सांगितलं की मला तीर्थयात्रेला जायचं आहे, कोण कोण माझ्यासोबत येईल? तर सगळे शिष्य म्हणाले की आम्ही तुमच्या बरोबर येऊ, आम्ही तुमच्या बरोबर येऊ. कारण कुणालाही त्या आश्रमात एकटं थांबायचं नव्हतं, कारण तिथे जोही थांबला असता त्याला त्या आश्रमातली कामं करावी लागली असती, ते संपूर्ण आश्रम सांभाळावं लागलं असतं. आता कुणाला सोबत घ्यायचं आणि कुणाला नाही हा विचार तो साधू करायला लागला, कारण कुणीतरी एका जणाने आश्रमात राहणं आवश्यक होतं. तितक्यातच तो लहान मुलगा रामदास या साधूकडे येऊन म्हणाला की जर तुमची हरकत नसेल तर मी या आश्रमात एकटा थांबू शकतो. ते साधू त्याला म्हणाले, बघ जर इथे एकटा थांबशील तर तुला इथली सगळी कामं करावी लागतील, इथलं साफसफाई बघावं लागेल, तुझी स्वतःची भिक्षा मागायला जावं लागेल आणि तुला ठाकूरजींची सुद्धा सेवा करावी लागेल. एक वेळी आश्रमाच्या सेवेत उणीव झाली तर चालेल, पण ठाकूरजींच्या सेवेत मात्र उणीव व्हायला नको. तो मुलगा रामदास म्हणाला की हो, मी राहील ना एकटा आश्रमात, मी करेल ठाकूरजींची सेवा, असंही मी त्यांची सेवा कधीच केली नाहीये, मी त्यांना व्यवस्थित ओळखत सुद्धा नाही. ते साधू रामदासाला मंदिरात घेऊन गेले. तिथे प्रभू रामांच्या दरबाराची झलक होती. त्यामध्ये रामजी, सीताजी, लक्ष्मणजी आणि हनुमानजी सुद्धा होते. आणि मग त्यानंतर त्या साधूने म्हणजे त्या संताने रामदासाला शिकवलं की कशा प्रकारे तुला काय काय करून ठाकूरजींची सेवा करायची आहे. त्यानंतर त्या मुलाने विचारलं की मला समजलं की मला यांची सेवा करायची आहे, पण मला माहितीच नाहीये की हे माझे आहेत कोण. जोपर्यंत मला समजणार नाही की हे माझे कोण आहेत तोपर्यंत मी यांची सेवा कसं करू शकतो. ते संत त्याला म्हणाले, तू म्हणत होतास ना की तुझं या जगामध्ये कुणीही नाहीये, तर आजपासून रामजी आणि सीताजींना तू तुझे आई वडील समज, लक्ष्मणाला तू तुझे काका समज आणि हनुमानाला तू तुझा भाऊ समज. एवढं सगळं समजावून झाल्यानंतर ते संत त्यांच्या इतर शिष्यांबरोबर तीर्थयात्रेला निघाले आणि हा मुलगा रामदास ठाकूरजींच्या सेवेमध्ये लागला. तो दुसऱ्या दिवशी भिक्षा मागण्यासाठी गेला. त्याने भिक्षा मागून आणली. ताटामध्ये जे काही त्याला मिळालं होतं ते त्याने वाढलं आणि श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्यासमोर त्याने ताट वाढून ठेवलं.
आणि म्हणाला की आता आधी तुम्ही जेवण करा, मग मी जेवण करेल. पण ते कसे जेवणार? तो बघत राहिला की हे तर जेवतच नाहीयेत. ते देव खरोखर बसून जेवतील असं त्या रामदासाला वाटायला लागलं, पण ते मात्र काही जेवत नव्हते. मग त्याला वाटलं कदाचित आमची ओळख नाहीये जास्त म्हणून हे माझ्यासमोर लाजत असतील. तर तो म्हणाला ठीक आहे, मी बाहेर जातो, मग तुम्ही निवांत जेवा. आणि तो रामदास थोड्या वेळासाठी बाहेर गेला. थोड्या वेळाने पुन्हा परत आला. बघतो तर काय, जेवणाचं ताट तसंच्या तसं होतं. आता तो रामदास फार लहान होता. आल्यानंतर तो चक्क रडायला लागला. तो म्हणाला की काय झालं असेल, ज्याप्रमाणे संत म्हणाले की सेवेमध्ये काही उणीव नको राहायला, तसं काही मी चुकलो असेल का, म्हणून हे जेवत नसतील का? तो रडायला लागला आणि मग त्याने ठरवलं की नाही, आता मी माझा जीव देणार आहे. मी एका मोठ्या डोंगरावर जाईल आणि तिथून उडी मारेल. आणि तो लगेचच निघाला जीव देण्यासाठी. ज्यावेळी तो रामदास तिथून निघून जातो, प्रभू राम हनुमानाला म्हणतात की अरे जा त्याला बघ, तो खरंच जीव देणार आहे. आणि जसंही तो रामदास उडी मारणार तितक्यातच हनुमान त्याला पकडतो आणि म्हणतो की अरे हे तू काय करतोय? रामदास म्हणतो की तुम्ही कोण आहात? हनुमान म्हणतो की अरे मी तुझा भाऊ, तू मला भाऊ मानलायस ना? आणि मग त्यानंतर रामदास मात्र चिडतो. तो म्हणतो की मी तुम्हाला केव्हापासून जेवण वाढून ठेवलेलं तरी तुम्ही जेवत नव्हते, असं कोणी वागतं का? त्यानंतर हनुमान त्याला म्हणाला की ठीक आहे, चुकलं आमचं, आता चल आपण सगळे सोबत बसून जेवूया. आणि आश्चर्यच घडलं, जसाही तो रामदास त्या आश्रमात परत गेला, चक्क प्रभू श्रीराम, सीताजी, लक्ष्मणजी, हनुमानजी या सगळ्यांसोबत मिळून त्याने जेवण केलं. आणि मग रामदास त्यांची रोज सेवा करायला लागला, त्यांना रोज जेवण आणून द्यायला लागला. पंधरा दिवसाच्या सेवेनंतर त्या रामदासाला विचार आला की जे आई वडील असतात, ज्यांना मी बाहेर बघतो, ते तर कामं करतात, त्यांच्या मुलांना जेवू घालतात, एकत्र सगळे काम करतात आणि आमच्या घरात फक्त मीच काम करतो, असं कसं चालेल? तो लगेचच घरी गेला आणि रामजींना चक्क तो म्हणाला, सीताजींना तो म्हणाला की असं नाही चालणार, बाकीचे आई वडील जसं काम करतात तसं आजपासून आपणही सगळे करूया, हनुमानाला सुद्धा माझी मदत करायला हवी. यावर त्याला प्रभू राम म्हणाले की सांग ना बाळा, आम्हाला काय काम करायला लावणार आहेस तू? रामदास म्हणाला की आजपासून आई सीताई स्वयंपाक बनवणार, लक्ष्मणजी म्हणजे माझे काका भाजी आणायला जाणार, माझा भाऊ हनुमान माझ्यासोबत लाकडं गोळा करायला येईल आणि माझे बाबा म्हणजे प्रभू श्रीराम ते पानांची व्यवस्था करतील. सगळे म्हणाले की ठीक आहे, चालेल. आणि मग काय, सगळे एकत्र काम करू लागले आणि एका कुटुंबासारखे चक्क राहू लागले. काही दिवस निघाले आणि ते संत त्यांच्या तीर्थयात्रेतून परत आले आणि परत आल्या आल्या ते लगेचच मंदिरात गेले. मंदिरात बघतात तर काय, तिथून मूर्त्या गायब होत्या. त्या संतांना प्रश्न पडला की मूर्ती कुठे गेली असेल? रामदासाने मूर्ती विकली तर नसेल किंवा मूर्ती चोरीला तर गेली नसेल, काय झालं असेल? त्यांनी लगेचच रामदासाला बोलवलं आणि विचारलं, मूर्ती कुठे गेली? रामदास म्हणाले की ते ना, ते तर काम करत आहेत.
संत चिडले आणि म्हणाले, हे काय बोलतोय तू? तुला कळतंय का तू काय बोलतोय? रामदास म्हणाला की खरंच माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही गेल्यापासून आम्ही सगळेजण काम करतोय, आम्ही एकत्र राहतोय. पळत पळत तो साधू, तो जो संत होता, तो स्वयंपाकघरात गेला आणि त्याने बघितलं, तिथे त्यांना सीताजी आणि प्रभू रामांची हलकीशी झलक दिसली आणि त्या मूर्त्या तिथून अदृश्य झाल्या आणि त्या पुन्हा मंदिरात स्थापित झाल्या. ते संत पळत पळत रामदासाकडे गेले आणि म्हणाले की तू महान आहेस, तू खूप महान आहेस. आज तू ते केलंय जे कुणीही करू शकलं नाहीये. तू मला माझ्या ठाकूरजींची झलक दाखवली आहेस. तू महान आहेस, तू संत आहेस. आणि त्या साधूने संत रामदासांचे पाय धरले. मित्रांनो, माझं म्हणणं एवढंच आहे की आजही ईश्वर दर्शन द्यायला तयार आहे, फक्त रामदासांसारखा भक्तही हवा. आणि ही जी गोष्ट होती यातून बऱ्याच जणांना प्रश्न सुद्धा पडेल की असं थोडी असतं, असं थोडी घडलं असेल, असं थोडी होतं, हे कसं पॉसिबल आहे? तर बघा, जी गोष्ट असते ना ती शिकण्यासाठी असते. गोष्टीचा तर्क नाही बघितला जात, गोष्टीचा सार बघितला जातो, गोष्टीचा बोध बघितला जातो.